आणि आता बातमी सोन्याच्या दरासंदर्भातली आहे. सोन्याचा दर हा अठ्ठ्याण्णव हजार शंभर रुपये प्रति तोळा इतका पोहोचलेला आहे. एका दिवसात सोळाशे पन्नास रुपयांनी सोन्याच्या दरात वाढ झालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून आंतरराष्ट्रीय बाजारात बड्या देशांनी सोनं खरेदी सुरू केल्यामुळे सोन्याचे भाव सातत्यानं चढे राहिले आहेत. गेल्या नऊ ते दहा महिन्यात सोन्यानं जवळपास पंचवीस हजार रुपयांची वाढ नोंदवलेली आहे आणि आता सोनं एक लाख रुपयां प्रति तोळा हा दर पार करेल अशी शक्यता अगदीच वाटू लागलेली आहे, कारण अठ्ठ्याण्णव हजार शंभर रुपये प्रति तोळा इतका सोन्याचा दर झालाय. गेल्या तीन दिवसांपासून सातत्यानं सोन्याच्या दरात वाढ होते आहे. याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी निनाद झारे आपल्यासोबत आहेत. निनाद, अचानक सोन्याचा भाव पुन्हा एकदा वाढू लागलेला आहे. खरं तर आठ ते दहा दिवसापूर्वी सोन्याचे भाव घसरू लागतील अशा स्वरूपाच्या बातम्या आल्या होत्या आणि पुन्हा एकदा सोन्याच्या दरानं उसळी गेली आहे घेतली आहे. कारण काय वाटतायत?
दोन महत्वाची कारणं, सोन्याचा भाव घसरण्यामागे अमेरिकेने लावलेलं समसमान कराचं धोरण जे होतं ते स्थगित केलं गेलं दोन मागच्या आठवड्यामध्ये, आणि आता पुन्हा एकदा चीन आणि अमेरिका यांच्यातलं जे व्यापार युद्ध आहे ते अगदी टिपेला पोहोचल्याचं आपण पाहतोय.
हम्म. हम्म.
अमेरिकेने चीनवरील माला चीनमधून येणाऱ्या मालावर दोनशे पंचेचाळीस टक्के कर लावलाय, म्हणजे तो कर वाढवण्यात आलाय. त्यामुळे आता दोघांमधलं युद्ध, जवळपास दोघांमधला व्यापार थांबलेला आहे.
हम्म.
त्यामुळे एकूण जागतिक अर्थव्यवस्थेत आलेली जी अस्थिरता आहे या कर व्यापार युद्धामुळे, त्याचा परिणाम आपल्याला बघायला मिळतो.
अगदी
सोन्यामध्ये सगळी गुंतवणूक जी आहे अमेरिकन डॉलरमध्ये केलेली गुंतवणूक असेल.
अगदी दोन कारणास्तव हे सोन्याचा भाव वाढतोय अशा स्वरूपाची माहिती निनादने दिली आहे. निनादचा संपर्क आपल्यासोबत तुटलाय. मात्र दोन महत्त्वाचे मुद्दे मांडले गेले, ते म्हणजे व्यापार युद्ध, चीन आणि अमेरिकेदरम्यानचं व्यापार युद्ध आणि त्याचबरोबर रेसिप्रोकल टॅरिफच्या निर्णयावरून अमेरिकेनं घेतलेली माघार, या दोन कारणास्तव सोन्याचे भाव सातत्यानं वाढताना दिसत आहेत.